नमस्कार नांदेड अध्यक्ष लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे जाणून घेऊया विशेष ओबीसी भोजन पार्टीचे लोकसभेचे अविनाश घेऊयाविनाशिक घोषणा नांदेड जिल्ह्यातील ओबीसी समाजाच्या छोट्या मोठ्या एकूण बत्तीस संघटनांनी एकत्र येत नांदेड लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीत ओबीसी बहुजन पार्टी कडे एकूण तीन जणांनी उमेदवारी मागितली होती त्यात ओबीसी बहुजन पार्टीचे प्रमुख प्रकाश शेंडगे यांनी अॅडव्होकेट अविनाश भोसीकर यांच्या नावावर सुटका मोडा करत त्यांना उमेदवारी जाहीर करण्यात असल्याचे नांदेड येथील पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना कळविण्यात आले आज नांदेड शहरात पत्रकार परिषद घेत त्यांनी उमेदवारी जाहीर करण्यात आले आहे आम्ही पठण मताने निवडून येणार असल्याचा आत्मविश्वास त्यांनी व्यक्त केला मी या ठिकाणी ओबीसी बहुजन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय प्रकाश अण्णा शेडगी साहेब प्राध्यापक टीपी मुंडे सर त्याचबरोबर जिल्ह्यातले ओबीसीचे नेते आदरणीय ने, सटवाजी माचेमार सर व या ठिकाणी उपस्थित सर्व देशमुख साहेब सर्व महाराज सर्व सर्व ओबीसी नेत्यांचं मी या ने ठिकाणी धन्यवाद देतो की त्यांनी माझ्यासारख्या चळवळीतल्या एका ओबीसी कार्यकर्त्याला या ठिकाणी संधी दिलेली आहे आणि निश्चितच त्यांनी जो माझ्यावर विश्वास टाकलेला आहे सर्व ओबीसी नेत्यांनी या विश्वासाला पात्र होऊन मी निश्चित या नांदेड जिल्ह्यातल्या सगळे प्रस्थापित पक्षांना हरवून ओबीसी बहुजन पक्षाचा उमेदवार पक्षा या नात्यानं ओबीसी बहुजन पक्षाला या ठिकाणी विजय मिळवून देण्याचा मी पूर्ण मी ताततीनिशी प्रयत्न करणार आहे आणि मला पूर्ण खात्री आहे की या नांदेड जिल्ह्यात असलेला साठ टक्के ओबीसी बांधव हा ताकदीनिशी आणि बहुजन बांधव मुस्लिम बांधव हे सगळे माझ्याशी माझ्याबरोबर राहतील आणि ही एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला यावेळेस प्रस्तावितांना पाडून या ठिकाणी निवडून देतील अशी मी आश मागच्या सप्टेंबरपासून महाराष्ट्रात आणि मराठवाड्यात विशेषतः जे काही ओबीसीच्या मनावर एक दडपण होतं ते दडपण घालवण्यासाठी आदरणीय प्रकाशांना अन्ना महाराष्ट्रामध्ये काम करतात ओबीसीचं पटक्यांचं बोलतेदारांचं तर या सगळ्यांच्या भूमिकेतनं महाराष्ट्रामध्ये कारण का राजकारणात गेल्याशिवाय सत्तेत गे राजकारणात पडण्यापेक्षा सत्तेत गेल्याशिवाय आमचे प्रश्न सुटणार नाहीत किंवा आम्ही आमच्या लोकांना भय देऊ शकणार नाही अभय देऊ शकणार यासाठी म्हणून या आमच्या सगळ्या नेत्यांनी मिळून ओबीसी भोजन सभा भोजन पार्टी काढलेली आहे या ठिकाणी त्या पार्टीच्या वतीनं ना। आज नांदेडला ॲडव्होकेट अविनाश घोषेकरांची उमेदवारी आम्ही डिक्लेअर करतो घोषित करतो